नगर बसमधील थरार, दीड लाखांचे सोने गायब, आरोपी जेरबंद. शहरात पुन्हा एकदा सोनसाखळी चोरीचा थरार. Ahilyanagar ते नाशिक बसमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून गर्दीचा फायदा घेत तब्बल दीड लाखांचे सोने गायब झाले. बस थांबली, प्रवासी उतरले, पण साखळी मात्र हवेतच गायब. पोलिसांनी तात्काळ तपासाचा मोर्चा वळवला आणि अवघ्या काही दिवसात संशयित एकनाथ महादेव मासाळकर याला अटक केली. चौकशी दरम्यान त्याच्याकडून सोन्याचा संपूर्ण माल मिळाला आणि त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पण पोलीस सूत्रांच्या मते या घटनेत अजून काही साथीदारांचा हात असल्याची शक्यता वर्तवली जाते. शहरातील प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल औटी करत आहेत. कोतवाली पोलिसांनी ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.